अ, या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर या शाळेतील इयत्ता पाचवीच्या वर्गाचे वर्गशिक्षक आदरणीय उपक्रमशील शिक्षक श्री वागाळे सर यांनी त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा एक सुंदर पद्धतीचा गेम या ठिकाणी अ, ते घेत आहेत. तर अ, त्यांच्या वर्गातील मुलांचे आणि मुलींचे त्यांनी असे दोन गु- गट करून त्या गटामधील विद्यार्थ्यांना त्यांनी त्या खेळाशी संदर्भात अशा सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहूया, दोन बॉटल समोर ठेवलेले आहेत आणि गेम अशा प्रकारचा आहे की या दोन बॉटलमध्ये पाणी आणून विद्यार्थी भरणार आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी विद्यार्थी अशा पद्धतीनं उभा राहिलेले आहेत. समोर मुलांचा आणि मुलींचा एक गट दिसतोय. समोर पाण्याची बकेट आहे. मुलं काय करणार आहेत तर त्या बकेटमधील पाणी ग्लासनं आणून या ठिकाणी या बॉटलचं झाकण उघडून ते ग्लासमधलं पाणी त्या बॉटलमध्ये ओतणार आहेत आणि ग्लास याच ठिकाणी ठेवणार आहेत आणि परत जाऊन या ठिकाणी उभ्या असलेल्या मुलांना टाळी देणार आहेत. टाळी मिळालेला मुलगा पळत येऊन तो ग्लास घेऊन बकेटातील पाणी आणून परत बॉटलमध्ये ओतणार आहे आणि सर्वात अगोदर बॉटल कुणाची भरती अशा पद्धतीचा हा गेम आहे. तर पाहूया या ठिकाणी विद्यार्थी कशा पद्धतीचा तो गेम घेत आहेत. आदरणीय आपण पाहू शकतो या ठिकाणी वर्ग शिक्षक श्री वागाळे सर आहेत. त्यांनी मुलांना सुंदर अशा सूचना दिलेल्या आहेत. आता ते मुलांना गेम स्टार्ट करण्याची या ठिकाणी सूचना देतील.
नमस्कार. हा एक सुंदर असा मुलांनो मनोरंजनात्मक खेळ आहे. हा खेळ घेण्याचा उद्देश हाच आहे की आपण दररोज दहा ते सव्वा चार आपली शाळा असते, दररोजचा अभ्यास आहे आणि त्यातून कुठंतरी थोडासा तुम्हाला विरंगुळा हवा, थोडंसं मनोरंजन व्हावं, याच उद्देशानं हा सुंदर असा पाण्यानं बाटली भरण्याचा मनोरंजनात्मक खेळ. तर या खेळासाठी आम्ही मुलांचा आणि मुलींचे असे दोन संघ केलेले आहेत. या ठिकाणी दोन समान आकाराच्या एक एक लिटरच्या पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या आहेत. दोन ग्लास आहेत, त्यांचाही आकार असा समान आहे पोरांनो. आणि करायचं काय आहे आपणाला, तर या समोरच्या बकेटातील पाणी या ग्लासनं त्या बकेटातील पाणी समोर घेऊन यायचं पळत पळत आणि या बाटलीचं झाकण उघडायचं आणि या ग्लासमधलं पाणी या बाटलीमध्ये टाकायचं. परत हा ग्लास येथेच ठेवायचा, परत वापस पळत पळत जायचं, आपापल्या संघाच्या मुलाला जोरदार टाळी द्यायची. ज्याला टाळी दिलेली आहे तो मुलगा परत धावत धावत काय करील, इकडे येईल, इथली इथला ग्लास घेईल, परत पळत पळत जाईल आणि बकेटामधलं पाणी घेईल, पुन्हा परत इकडं वापस पळत येईल, या पाण्याच्या बाटलीमध्ये पाणी टाकील आणि हा ग्लास येथेच ठेवील, परत वापस पळत पळत जाईल, दुसऱ्या मुलाला टाळी देईल. अशा प्रकारे हा क्रम सतत चालू राहील. आणि या क्रमामध्ये चालू असताना जो संघ अगोदर पाण्याची बाटली पूर्णपणे भरून या बाटलीला टोपण लावील तो संघ असा विजयी घोषित केला जाईल. तर सुंदर प्रकारचा हा मनोरंजनात्मक खेळ आणि या खेळाचा आपण आनंद लुटायचा आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण स्पर्धकांना प्रोत्साहित करायचं आहे, त्यांना आपल्याला सपोर्ट करायचा आहे. तर असा छानसा खेळ आपण सुरुवात करूया. करायचा स्टार्ट. चला, या संघाचे पहिले जे दोन गडी आहेत त्यांनी तीन म्हटल्या म्हटल्या पळत जायचं, पाण्याच्या बाटलीचं टोपण उघडायचं, नंतर अगोदर एक ग्लास घेऊन यायचं, एक ग्लास घेऊन भरून जायचंय, पाण्याच्या बाटलीचं टोपण उघडायचं. सुरुवातीला तुम्हाला बाटलीला धरता येईल, नंतरच्या स्पर्धकांनी बाटलीला धरायचं. जो स्पर्धक बाटलीला धरल तो बाद केला जाईल. ओके, तर सन्माननीय डोंगरे सर आपले पंच म्हणून ते निरीक्षकाची भूमिका बजावणार आहेत. तर ते सांगतील कुठला गडी बाद करायचा, ज्या गड्यानं चूक केलेली आहे तो गडी बाद केला जाईल. चला तर आता स्टार्ट करूया. वन टू थ्री स्टार्ट. चला टाळ्या वाजवा जोरदार. चला पळा, चला, हा हा, चला पळा. ग्लास इथं ठेवायचा, ग्लास चुकला तुझा, ग्लास इथं ठेवायचा. हा चला पळ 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 जरा. आता बाटलीला हात लावायचा नाही, बाटलीला हात लावायचा नाही त्या बाटलीला. हा चला जोरात, पळा
अतिशय सुंदर पद्धतीनं विद्यार्थी या ठिकाणी हा गेम खेळत आहेत. पाण्यानं बॉटल या ठिकाणी भरत आहेत.
चला पळा, बाटलीला हात लावायचा नाही. हा ए, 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 चला चला, मुलींचा संघ थोडा राहिला, थोडा. हा चला, टोपण लावायचं भरल्यावर थोडी थोडी राहिली, पळा.
नाही नाही,
<laughs> चला हा,
अशा पद्धतीनं या ठिकाणी
चला टोपण लावून टाका. चला, मुलींचा संघ जिंकलेला आहे, टाळ्या वाजवा जोरात.
शेवटचा मुलींचा संघ या ठिकाणी जिंकलेला आहे. मुलीच्या गटातील शेवटच्या खेळाडूनं या ठिकाणी पाणी ओतून बॉटलला झाकण लावलेलं आहे.
मुली जिंकलेले आहेत.
अतिशय सुंदर अभिनंदन श्री वागाळे सर आणि सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं. खूप छान गेम घेऊन विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांनी मनोरंजन केलेलं आहे.
अशा प्रकारे सुंदर असा.